शमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. मुळ्याचा सीझन सुरू होऊन संपत आला, पण माझी ही रेसिपी अपलोड करायची राहून गेली होती. तर आज आपण चमचमीत असा टेस्टी मुळ्याचा पराठा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर मुलं शक्यतो मुळा खात नाहीत, मोठ्या माणसांना सुद्धा बऱ्याच मुळा आवडत नाही, पण मुळा खूप सारे पोषक तत्व आपल्या शरीराला देतो, त्यामुळे तुमची मुलं सुद्धा नक्की आवडीने मुळ्याचा पराठा खातील. तर खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी यामध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी दोन मोठे मोठे मुळे घेतलेले आहेत. तर मुळ्याची साल काढून घ्यायची आधी, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने. त्यानंतर मोठी खिसणी जी असते त्या खिसणीनं आपण मुळा खिसून घ्यायचा. आता मुळ्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हा जो मुळा आहे तो हाताने व्यवस्थित मिक्स करायचा, म्हणजे त्यात मुळ्याचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पाणीसुद्धा निघण्यास मदत होते. सोबत हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण मी बारीक करून घेते. हे वाटण आपण पराठ्यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर एक कॉटनचा रुमाल घ्यायचा. आपण जो मुळा खिसलेला आहे त्याला मीठ लावलेला आहे तो मुळा एका कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन व्यवस्थित पिळून घ्यायचा. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने. आता तुम्ही बघू शकता मुळा खिसल्यानंतर किती दिसत होता आणि आता फार अगदी थोडासा होतो मुळा, म्हणजे यामध्ये बरोबर 7 पराठे यामध्ये तयार होतात. पंजाबची लोकं बघा खूप स्ट्रॉंग असतात, हेल्दी असतात, कारण ते पराठे आणि साजूक तूप खातात, त्यामुळे त्यांची मसल आहे ते खूप स्ट्रॉंग असतात. आता आपलं हे मुळ्याचं पाणी पूर्णपणे निघालेलं आहे. जे आपण हिरवं वाटण केलेलं आहे ते मी मुळ्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे जे उरलेलं पाणी आहे ते फेकून न देता आपण कणकेमध्ये हे पाणी वापरणार आहोत, म्हणजे जेणेकरून सर्व पोषक तत्व आपल्या बॉडीला मुळ्याचे मिळतील. आता मी तर 2 वाटी कणिक घेतले, चवीपुरतं मीठ घातले, एक अर्धा चमचा ओवा घालायचा, एक अर्धा चमचा तेल घालायचं आणि आधी कोरडी जे पीठ आहे ते आधी हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण मुळा खिसलेलं जे पाणी आहे ते पाणी आपण थोडं थोडं करून त्या कणकेमध्ये घालायचं आणि मग वाटलं तर आणखी एक्स्ट्राचं पाणी आपण घेऊ शकतो, पण शक्यतो काही गरज पडत नाही. आता आपली ही कणिक छान अशी स्मूथ मळून घ्यायची, तुम्हाला स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने. तुम्ही कोणताही पराठा करत असाल तर कणिक खूप छान पद्धतीने मळली गेली पाहिजे, तर तुमचा पराठा हा छान होतो.
आता मुळ्याचा पराठा करणं म्हणजे ही तारेवरची कसरत असते, कारण मुळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं, पण ते पाणी जर फेकून दिलं तर त्याचे पोषक तत्व आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण या पाण्याचा वापर कणकेमध्ये केलेला आहे. आता आपण मुळ्यामध्ये आणखी थोडे मसाले घालणार आहोत. थोडीशी एक अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, त्यानंतर बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. कलर छान येण्यासाठी तुम्ही याच्याऐवजी हळदसुद्धा वापरू शकता आणि थोडीशी हळद मी वापरते. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं, आपण आधीसुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं. त्यानंतर आता हे बेसन पीठ आपण यामध्ये 2 चमचे घालतोय, जेणेकरून मुळ्यामध्ये आणखी काही थोडंसं पाणी असेल तर बेसन पीठ ते पाणी शोषून घेईल आणि आपल्याला मुळा करणं अगदी सोपं जाईल. जर तुमच्याकडे बेसन पीठ नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही थोडंसं शेव जी असते आपली ती बारीक करून घातली तरीसुद्धा चालेल. आपली आता कणिक छान अशी भिजलेली आहे, त्यातला एक मी गोळा काढून घेते आणि गोल करून घ्यायचा. थोडंसं याला कोरडं पीठ लावून घेऊयात. मुळ्यामध्ये खूप सारं फायबर असतं, त्यामुळे आपल्या पोटासाठी मुळा हा खूप चांगलं काम करतो, आपलं पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. त्यामुळे मुळा काही ना काही रूपानं आपल्या मुलांच्या पोटामध्ये गेला पाहिजे. आता आपण जे सारण बनवलंय मुळ्याचं त्यातला एक गोळा घेतला आणि या कणकेमध्ये आपण पुरणपोळीला कसा उंडा करतो तसा उंडा करायचा. आणि आता आपण अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. तर हा पराठा लाटत असताना थोडासा जर फुटला तर ते छान लागतं, पण अगदी जास्त फुटून द्यायचा नाही, कारण मुळ्यामध्ये खूप सारं पाणी तुम्ही किती जरी काढलं तर त्यामध्ये थोडा तरी पाण्याचा अंश राहतोच. आता तुम्ही बघू शकता किती छान आपला हा पराठा तयार झालेला आहे. थोडंसं जर त्यातनं सारण बाहेर आलं तर ते कणकेसोबत छान मिक्स होतं आणि पराठा खाताना आपल्याला छान लागतं. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असा हा पराठा आपल्याला करून घ्यायचा आहे. तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. आता तव्यावरती आपण दोन्ही साईडून छान असा खरपूस हा पराठा भाजून घ्यायचा. सोबतच आता उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्याच्या सुद्धा छान छान रेसिपी आपण लवकरच घेऊन येणार आहोत. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, जेणेकरून ज्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळेला सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अगदी खरपूस हा पराठा आपण भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम हाय नाही ठेवायची, मध्यम फ्लेमवरती आपण हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
पराठा हा थोडासा जाड असतो, त्यामुळे थोडंसं याला भाजायला वेळ घेतो. याच्यावरती तुम्ही तूप, लोणी, जर तुमच्या घरचं लोणी असेल तर मस्तच, तुम्ही लोण्यासोबत खूप एन्जॉय करू शकता हा पराठा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की घरात पराठा करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणखी एक मी तुम्हाला पराठा करून दाखवते. आता हा सुद्धा पराठा आपण दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि सर्व पराठे झाल्यानंतर मी पराठ्यांना तूप लावलं होतं. तुम्ही हवं असेल तर डायरेक्ट पराठ्याला तूप लावू शकता, पण मी शक्यतो गरम करून तूप घेत नाही. जसं तूप आहे तसंच शक्यतो वापरायचं, ते आपल्या शरीराला हेल्दी असतं. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत.